ठाणेकरांना अखंडित आणि पुरेसा वीज पुरवठा व्हावा यासाठी आमदार संजय केळकर पाठपुरावा करत असून शहरातील आवश्यक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशन महापालिकेकडून 2 आठवड्यामध्ये जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आमदार संजय केळकर यांनी शहरात नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत महापालिका अधिकाऱ्यांची मुख्यालयामध्ये बैठक घेऊन चर्चा केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, खाते प्रमुख आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. शहरात काही ठिकाणी नागरिकांना नाहक अपुरा वीज पुरवठ्याचा फटका बसत आहे. ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनअभावी ही समस्या भेडसावत असल्याने केळकर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून घेतला. सध्या ट्रान्सफॉर्मर आणि इतर यंत्रणा महाविद्यालयाला उपलब्ध झाली असली तरी जागेअभावी ती पडून असल्याची माहिती केळकर यांनी दिली. त्यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात अधिकाऱ्यांची बैठक घेत जागा तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेत. त्यानुसार गावदेवी, हरिनिवास आणि मनोरमा नगर भागामध्ये 2 ठिकाणी येत्या 15 दिवसात महापालिका महावितरणाला जागा उपलब्ध करून देणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं.
ठाणेकरांना भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत आणि त्यांचं जीवन सुखावं होण्याच्या दृष्टीने ज्याच्यामध्ये खूप मोठी सुधारणा करण्याची गरज आहे, अशा निरनिराळे सामान्य लोकांचे विषय घेऊन आज जवळजवळ 2-2.5 तास संबंधित अधिकारी, त्या खाते प्रमुख यांच्या उपस्थितीत आम्ही बैठक केली. यामध्ये आत्ता थोडा वेळ पाऊस पडला तर नाल्याची काय परिस्थिती झाली हे प्रत्यक्ष त्यांना आम्ही मोबाईलवर दाखवलं की ही नाल्याची आपली सफाई झालेली आणि त्याच्यामुळे त्यांनी ताबडतोब त्याच्या संबंधामधले निर्देश पण दिले. कचऱ्याच्या संबंधी असतील, निरनिराळ्या अनधिकृत बांधकाम जी मोठ्या प्रमाणामध्ये आहे की जी सगळ्यांनाच त्रासदायक होणार आहेत पुढच्या काळामध्ये, तर त्याच्या संबंधामधले कागदोपत्रासकट तुमचा विभाग कसं काम करतोय ते देखील आम्ही तो आरसा त्यांना दाखवला. त्या संबंधी त्यांनी गंभीरपणे कारवाई करण्याचा निर्णय केला. त्यांना आम्ही सांगितले की कोर्टाने शेवटी तुम्हाला दंडात्मक कारवाई करण्याची वेळ येते ही काही बरोबर नाही. एवढं तुमच्या समोर आणलं जातंय, कुठे अनधिकृत आहे ते दाखवलं जातंय आणि कारवाई होत नाही. आणि त्यामुळे त्या क्षणी त्यांनी अधिकाऱ्यांना देखील ते निर्देश दिले. काही जे ठाणेकरांसाठी म्हणून विकसित करण्याचे जे काही उपाययोजना आहेत, जे भूखंड आहे, तर त्याच्या बाबतीमध्ये देखील आम्ही चर्चा झाली. डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे, या डेव्हलपमेंट प्लॅनच्या संबंधामध्ये मी तीव्र आक्षेप घेतलेला आहे की हा बिल्डर धार्जिणा असता कामा नये. हा डेव्हलपमेंट प्लॅनला तुम्ही निरनिराळ्या पुढच्या 25 वर्षाचा विचार करून त्याच्यासाठी काही मोकळ्या जागा ठेवायला पाहिजे. आणि मी उदाहरणही दिलं की आता इलेक्ट्रिकल व्हेकल्सचा आपण आग्रह करतोय तर त्याच्याकरता लागणार नाही, तर डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये तुम्ही करणार नाही. लोकसंख्या वाढते तर गार्डन, निरनिराळी मैदानं याच्याकरता डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ठेवणार नाही का? तर त्याच्याकरता आता स्वतंत्र चर्चा केली जाणार आहे आणि त्याच्यामध्ये जे ठाणेकरांना अपेक्षित आहे ते देखील आम्ही सांगणार आहोत. त्यामुळे अनेक विषयांच्या संबंधामध्ये अगदी फेरीवाला धोरणापर्यंत जे निरनिराळे अगदी फुटपाथवरनं चालताना सुद्धा लोकांना त्रास होतो, फेरीवाले ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत त्याच्या संबंधी, काही बांगलादेशी फेरीवाले जे आहेत त्याच्या संबंधातली कारवाई, असे सगळे विषय जे आहेत ते वेळोवेळी अधिकाऱ्यांना आणि त्या विभागातल्या लोकांना सांगून सुद्धा होत नाही, तर ते देखील केले. आणि सर्वात अत्यंत महत्त्वाचा म्हणजे जर अखंडित वीज पुरवठा हवा असेल तर महापालिकेने MSCB ला जागा द्यायला पाहिजे ट्रान्सफॉर्मरसाठी, सब स्टेशनसाठी. अहो, वर्षानुवर्ष हे पत्रव्यवहार करतायत तरी देखील महापालिका त्याच्याकडे दुर्लक्षित करते. जर त्या ठिकाणी वस्त्या वाढतायत, इमारती वाढतायत, त्या ठिकाणी जागा द्यायला पाहिजे, तर त्या काही ट्रान्सफॉर्मर आणि सब स्टेशन बसवण्याकरता लागणाऱ्या जागा त्या क्षणी त्यांनी आता मंजूर केल्या आणि त्याच्यामुळे मला वाटतं हा फार मोठा दिलासा मिळणार आहे.